राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर वेगवेगळी राजकीय समीकरणे आहेत. मुंबई, कोकण, ठाणे, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांची स्वतःची राजकीय पकड आहे. कोणत्या भागात नक्की कोणाची ताकद आहे, या भागांमध्ये नेमकं कोण बाजी मारणार, चला जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी राजकीय हालचालींना वेग आला असून गावागावात जाऊन थेट मतदारांपर्यंत पोहोचण्याचे काम उमेदवार करत आहेत. त्यांच्याकडे मतांचा जोगवा मागत आहेत. अनेक दिग्गज नेत्यांनी मतदारसंघाचा दौरा सुरू केला आहे. त्यातच मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार न उभे करण्याचा निर्णय जाहीर केल्याने अनेक मतदारसंघातील गणितं बदलली आहेत. आता Maha Vikas Aghadi आणि महायुतीत चुरस निर्माण झाली आहे. राज्यात मुंबई, कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील सत्ता समीकरणं आणि प्रचाराचे मुद्दे वेगवेगळे आहेत. प्रत्येक भागात त्या त्या पक्षाची कमी अधिक पकड आहे. उत्तर भारतीयांची मतं खेचण्यासाठी Congress आणि भाजप मित्रपक्षांसह मैदानात उतरले आहे. कोकणातील मुद्दे वेगळे आहेत. पश्चिम महाराष्ट्रात सध्या ऊस गाळपाचा हंगाम जोरात आहे. तिथं समीकरणं वेगळे आहेत. अशात नागरी समस्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात विकासाच्या मुद्द्यासह आरक्षणाचा मुद्दा तीव्र झाला आहे. उत्तर महाराष्ट्रात राजकीय गणितं वेगळी आहेत. मुंबई, कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात राजकीय समीकरणं एकसारखी नाहीत. मग कोण बाजी मारणार? चला एका एका प्रदेशाबद्दल जाणून घेऊ. मुंबईचं समीकरण काय? मुंबई विभागात विधानसभेच्या एकूण छत्तीस जागा आहेत. मुंबई हा नेहमीच उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला मानला जातो. eknath shinde यांच्या बंडखोरीनंतर ठाकरेंचे काही नुकसान झाले असेल, पण लोकसभा निवडणुकीत तीनपैकी दोन ठाकरे गटाचे खासदार निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरेंचे पंधरा आमदार मुंबईत होते. मात्र दोन हजार चौदा पासून भाजपने हळूहळू मुंबई काबीज केली. मुंबईत भाजपचेही पंधरा आमदार आहेत. भाजपचे आशिष शेलार, राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा, अमित साटम, तमिळ सेल्वन, मनीषा चौधरी सारखे मोठे नेते आहेत. तर दुसरीकडे Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, अजय चौधरी, सुनील प्रभू, सुनील राऊत, रमेश कोरगावकर सारखे नेते आहेत. मुंबईत Uddhav Thackeray आणि eknath shinde यांच्यात थेट लढाई आहे. तर मनसेने सुद्धा अनेक मतदारसंघात उमेदवार उतरवले आहेत. काही ठिकाणी त्यांनी महायुती विरोधात सुद्धा उमेदवार दिले आहेत. तर दुसरीकडे उत्तर भारतीय पट्ट्यात भाजप आणि Congress मध्ये थेट मुकाबला आहे. Congress ने अमीन पटेल, अस्लम शेख, ज्योती गायकवाड, नसीम खान हे चेहरे दिले आहेत. तर नवाब मलिक, सना मलिक यांना ajit pawar गटाने मैदानात उतरवले आहे. कोकणात कोणाची पकड जास्त आहे? महाराष्ट्राच्या कोकणात खासदार नारायण राणे यांची सत्ता असायची, पण आता कोकणात उद्धव ठाकरेंचा करिश्मा दिसू लागलाय. तळकोकणातही Maha Vikas Aghadi सुरुंग लावण्याच्या तयारीत आहे. भास्कर जाधव यांच्यासह इतर नेते उद्धव सेनेसाठी करिश्मा करतील का हे समोर येईल. शिंदे सेनेचे उदय सामंत, दीपक केसरकर तर दुसरीकडे निलेश राणे, किरण सामंत हे किल्ला लढवत आहेत. यावेळी कोकणात उद्धव सेना आणि एकनाथ सेनामध्ये थेट मुकाबला दिसेल. त्यामुळे येथील निवडणूक चुरशीची ठरली आहे. ठाण्याची राजकीय समीकरणं काय?
महाराष्ट्रातील ठाणे हा शिंदे गटाचा बालेकिल्ला मानण्यात येतो. येथे धर्मवीर आनंद दिघेंपासून ते एकनाथ शिंदेपर्यंत शिवसेनेचा आक्रमक चेहरा दिसला आहे. शिवसेनेत बंड केल्यानंतर ठाण्यात यंदा विधानसभेत उद्धव सेना आणि एकनाथ सेनेत थेट सामना दिसेल. मुख्यमंत्री eknath shinde ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील. सोबतच मनसेसुद्धा काही जागांवर चमत्कार दाखवू शकते. मनसेने या पट्ट्यात सहा ठिकाणी उमेदवार दिले आहेत. प्रचाराचा नारळ फोडला आहे. शिंदेसोबत प्रताप सरनाईक, भाजपचे रवींद्र चव्हाण, गणेश नाईकसह इतर आमदार नेते मैदानात आहेत. तर दुसरीकडे राजन विचारे, केदार दिघे हे उद्धव सेनेचे शिलेदार आहेत. बंडाळीनंतर पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकांना शिंदे गट सामोरे जात आहे. त्यामुळे शिंदे गट किंगमेकरच्या भूमिकेसाठी कोणतीच कसर सोडणार नाही. उत्तर महाराष्ट्रात कोण मारणार बाजी? उत्तर महाराष्ट्रात भाजपसह शिवसेनेने मोठा जनाधार मिळवला होता. भाजपचे गिरीश महाजन, मुख्यमंत्री eknath shinde यांचे शिलेदार दादा भुसे, गुलाबराव पाटील, ajit pawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे ताकदीचे नेते आहेत. तर Sharad Pawar आणि Congress पक्षाला मानणारा पण एक मोठा वर्ग आहे. या भागात Uddhav Thackeray शिंदे सेनेला मोठा झटका देऊ शकतात. तर दुसरीकडे मराठा आंदोलनाचा थेट परिणाम भाजप मतदारसंघात दिसण्याची शक्यता पण आहे. उत्तर महाराष्ट्रातील अकरा मतदारसंघात काटेकी लढत होणार आहे. शिंदे सेना सोडली तर एरंडोल, पाचोरा, जळगाव शहर आणि रावेरमध्ये सर्वच पक्षात बंडखोरीचं पीक आलं आहे. चोपडा, भुसावळ, जळगाव ग्रामीण, चाळीसगाव, जामनेर, मुक्ताईनगर, रावेर, अमळनेर, जळगाव शहर अशा ठिकाणी बहुरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय समीकरण काय आहे? तर Sharad Pawar यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात प्रवेश केल्यापासून पश्चिम महाराष्ट्रात तर त्यांचीच पॉवर पाहायला मिळते. पश्चिम महाराष्ट्रातील लढतीकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. या भागात आतापर्यंतचा सर्वाधिक ड्रामा दिसून आला आहे. बारामतीपासून ते कालपरवापर्यंत कोल्हापुरात झालेल्या नाट्यमय घडामोडींनी महायुतीसह महाविकास आघाडीचे टेन्शन वाढवले आहे. या भागात Sharad Pawar कोणती खेळी खेळतात हा चर्चेचा विषय आहे. या भागात स्थानिक मुद्द्यांसह मराठा आंदोलनाचा फॅक्टरचाही चर्चेत आहे. बारामतीमधील निवडणूक हाय व्होल्टेज ठरण्याची शक्यता आहे. नवखे युगेंद्र पवार बारामतीत पवार कुटुंबियांचा नवीन चेहरा ठरतात की ajit pawar यांना जनता निवडून देणार, ही एक चर्चा रंगली आहे. Sharad Pawar गटातील सर्वात जुने नेते जयंत पाटील यांच्यासह युगेंद्र पवार, रोहित पवार, रोहित पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्यासह अनेक शिलेदार पवारांच्या सोबतीला आहेत. तर दुसरीकडे ajit pawar यांना बारामतीसह इतर मतदारसंघात पण बळ पुरवायचे आहे. यावेळी अजित पवारांना स्वकीयांकडून आणि मित्रपक्षांकडून कोणताही दगाफटका बसला तर राजकीय कारकिर्दीवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहण्याची शक्यता आहे. लोकसभा पॅटर्न विधानसभेत दिसू नये यासाठी त्यांना डोळ्यात तेल घालून काळजी घ्यावी लागणार आहे. कोल्हापूर, सातारा, सांगलीत अजून स्थानिक समीकरणं वेगळी आहेत, तिथं पण चुरशीचा सामना दिसणार आहे.
मराठवाड्याची काय परिस्थिती? बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात शिवसेनेने मराठवाडा व्यापला होता. बीडचा अपवाद वगळता मराठवाड्याने शिवसेनेला जवळ केलं होतं. पण दोन हजार एकोणीस नंतर समीकरणं बदलली. दोन सेना, दोन राष्ट्रवादी आणि Congress असा मेळा जमला आहे. त्यातच मराठा आरक्षणाचे केंद्रबिंदू आणि धग मराठवाड्यात सर्वाधिक असल्याने यंदा कुणाच्या पारड्यात मराठवाडा मतांचा जोगवा टाकणार याचा संभ्रम कायम आहे. मराठवाड्याने लोकसभेला Congress, उद्धव सेनेला भरभरून दिले. आता विधानसभेत काय घडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भाजपाला येथे मोठा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. माजी खासदार चंद्रकांत खैरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे ठाकरे सेनेला पुन्हा मैदानात मारण्यासाठी जमीन कसत आहेत, तर दुसरीकडे भुमरे, सिरसाट आणि शिलेदारांना चमत्कार घडवून आणायचा आहे. तानाजी सावंत, संतोष बांगर यांच्यासह धनंजय मुंडे, अशोक चव्हाण यांना नवीन आव्हानांचा सामना करत मतदारसंघात विजयाचा झेंडा फडकवायचा आहे. आता विधानसभा निवडणुकीत काय होतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. विदर्भात ताकदवान कोण? विदर्भात Congress आणि भाजपमध्ये थेट लढत आहे. ओबीसी राजकारणासह मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि स्थानिक मुद्दे येथे महत्त्वाचे ठरतील. पूर्व आणि पश्चिम विदर्भातील मुद्द्यांची सरळ मिसळ आणि गल्लत होत. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.